दहिसरकरांसाठी जेष्ठ नागरिक कट्ट्यावर 2 दिवस शिधा वाटप कार्यालयाचे सेवा केंद्र. महाराष्ट्र शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागातर्फे नियंत्रक शिधा वाटप व संचालन नागरी पुरवठा KYC ग्राहक पडताळणी अभियानांतर्गत दहिसर पूर्वेकडील NL संकुल येथे ज्येष्ठ नागरिक कट्ट्यावर माजी नगरसेवक जगदीश करुणाशंकर ओझा यांनी उद्घाटन करण्यात आले. तर शासकीय सेवा 2 दिवस उपलब्ध करण्यात आले. उपस्थित ज्येष्ठ जनसेवक BP Gupta, मंडळ महिला मोर्चा अध्यक्ष वृषालीताई बागवे, वार्ड महिला मोर्चा अध्यक्ष गीता भोईर उपस्थित होते. सर्वप्रथम शिधा वाटप कार्यालय अधिकारी सुधीर शंकर रगडे आणि कर्मचारी वर्ग तमन्ना पिंजारी, रुपेश सावते यांचा भाजप पदाधिकारी आणि ज्येष्ठ नागरिकांकडून जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच शिधा वाटप कार्ड, आधार लिंक आणि झेरॉक्स प्रती शासकीय सेवा उपलब्ध करण्यात आली. व्यवस्था उडान परिवार प्रमुख शिरीष पारीख, भाजप वार्डचे 2 संदीप संके, दत्ताराम घुगे, महेंद्र झरेकरी, इराणी, भारती दवे, कल्पना तलाठी यांनी चोख बजावली.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी,
पहिल्याच दिवशी शेकडो शिधा वाटप धारकांनी लाभ घेतला. आपण पाहूया अधिकारी काय म्हणाले.
माननीय श्री अमित शहा, तसेच या विभागाचे खासदार माननीय पियुष गोयलजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि तसेच अन्न नागरी पुरवठा मंत्री माननीय श्री धनंजय मुंडे साहेब. अन्न नागरी पुरवठ्याच्या वतीने नियंत्रक शिधावाटप हे या कार्यक्षेत्रात लोकांच्या शिधापत्रिका संबंधीच्या समस्या जाणून घेण्यासाठी या ठिकाणी कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कॅम्पसाठी मी दहिसर 47 ग विभागातील शिधावाटप अधिकारी आणि तसेच माझे सहकारी यांच्यासह विभागातील जनतेच्या ज्या शिधापत्रिका संबंधी अडचणी असतील त्या दूर करण्यासाठी इथे आम्ही उपस्थित झालेलो आहोत. अनेक समस्या या ठिकाणी लोकांच्या चर्चेतनं ऐकायला मिळाल्या आहेत. शिधापत्रिका ही आधारच्या माध्यमातून लिंक करणं, eKYC करणं इत्यादी कामं करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. खरोखर हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी ते स्थानिक आमदार माननीय श्री मनीषाताई चौधरी तसेच त्यांचे श्री ओझासाहेब यांनी इथे केलेले आहे आणि त्यांच्या या नेतृत्वाखाली आम्ही इथे जनतेची सेवा करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. अनेक अडचणी या ठिकाणी लोकांच्या येतात, त्यांना आम्ही आधार कार्ड घेऊन eKYCद्वारे लिंक करीत आहोत. ज्यांना शिधापत्रिकेची शिधाजिनसाची आवश्यकता आहे अशांचं उत्पन्नाबाबत चौकशी करून आम्ही त्यांना शिधाजिनस कसं उपलब्ध करता येईल.
हा या ठिकाणी आज आपल्या NL संकुल NL ज्येष्ठ नागरिक कट्ट्यावरती आज स्पेशली शिधा वाटप म्हणजे रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्याचा उपक्रम आज आपले भाजप वार्ड क्रमांक 2 तर्फे या ठिकाणी राबवण्यात येत आहे. तरी आमचे देशाचे पंतप्रधान मोदी यांच्या ह्याच्याने ह्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक लोकाला कशा प्रकारे पोचता येईल असा हा एक संकल्प घेऊन वॉर्ड क्रमांक 2 मधील आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेषतः या ठिकाणी हा उपक्रम राबवण्याचा ठरवलेला आहे. तरी आमचे स्थानिक नगरसेवक जगदीशभाऊ ओझा यांच्या मार्गदर्शन तसेच आपल्या ताई लाडक्या आमदार मनीषाताई यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे पियुष गोयल खासदार जे आता केंद्रीय मंत्री आहेत, वाणिज्य मंत्री, त्यांच्या.
नमस्कार, दत्ताराम मोघे, टाइम्स 20 आनंदा कांबळे प्रेझेंट. आज दहिसर पूर्वेकडील NL complex मधील ज्येष्ठ नागरिक कट्टा आणि प्रेरणा प्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये आज शासकीय सेवेचं शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये विशेषतः भारतीय जनता पार्टी दहिसर विधानसभा मंडळाचे महामंत्री अजय गवंडे साहेब आणि प्रेरणा प्रतिष्ठानचे सरचिटणीस आणि लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते अजय गवंडे साहेब यांचे मार्गदर्शक आहे आणि ते आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर लोकसेवेचं आम्ही आयोजित केलेलं आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून आपण
रेशनिंग अधिकाऱ्याने तुमचं जे काम केलं, तुम्हाला त्याचं समाधान वाटलं, तुम्हाला तुमची प्रतिक्रिया द्या.
नमस्ते. मैंने बहुत हाथ पैर मारा, इधर गई उधर गई, लेकिन फिर हमारे जो MLA जो मनीषा ताई है, वो हर काम में हमको बोलते हैं कि कुछ भी होगा मेरे पास आओ। तो हमारे गीता भोयर जी, भारती दवे जी, इनके कहने से मैं उनके पास गई और उन्होंने एक सेकंड में राशन कार्ड के ये सर जी के पास मुझे भेजा और इन्होंने, हाँ, रगड़े सब्जी ने ऐसा काम किया ना कि मैं बोलूँ क्या कि मेरे घर में 2 विकलांग हैं और मैं राशन कार्ड के लिए मैंने बहुत कोशिश की, पर ताई का और ये सर, इनकी तरफ जरा कैमरा करना, हाँ, ये सर ने ऐसा मेरा काम किया कि घर पे बैठ के मुझे राशन मिला है, मैं लेने भी नहीं गई हूँ और मुझे सामने से फ़ोन आया और मेरे घर में राशन आना शुरू हो गया। बीजेपी।